चोवीस रोजी अचानक या आडोळ गावावर मोठं इंद्रराजानं संकट पाठवलं आहे आणि याच्यात जीवितहानी झाली नाही, याबद्दल मी भगवंताचे अतिऋणी आहे. आमच्या गावामध्ये बारावीची कॉलेज आहे, मुलीचं दळणवळण खुटलं, गावाचा पूल तुटून गेला, काही पाईप गेले, काही छेड्या गेल्या, पाईपलाईनी तुटून गेल्या, जलजीवनची पाईपलाईन सुद्धा तुटून गेली गावची येणारी. आणि सर्व शेतकरी यासाठी मी रात्रीच्या दहा वाजता कॉल सुधीर भाऊ शराफ यांना मी कॉल केला. कॉल करत असताना त्यांना माझ्या पहिल्या एंट्रीमध्ये कॉल उचलला आणि म्हणलं, भाऊ मी आमदार, C O, B O, collector, ग्रामपंचायतचे, महाराष्ट्र राज्याचे जे अध्यक्ष बाबासाहेब पावसे पाटील यांना सर्वांना मी व्हिडिओ पाठवले आणि मी तुम्हाला सुद्धा कॉलवर बोलायलो, आमदार साहेबांना बोललो, सर्व येतो म्हणले, पाहतो म्हणले, पण अजून आज आमच्या गावची परिस्थिती खूप दूषित आहे आणि विस्कळीत आहे. शेत शिवारात म्हशी, दुधाचे जनावरं, गावातल्या डेऱ्या बंद पडल्या पडल्या, दुध दुध आले नाहीत. जे दवाखान्यात जायचं आम्हाला शेनगावला, हिंगोलीला आम्हाला रस्ता राहिला नाही, वाहन राहिलं नाही. अति लोक या बरसातीच्या पावसानं, चिखलानं, गाव ग्रामीण भाग असल्यानं खूप काही लोक बिमार आहेत. ह्याकरता प्रशासनानं आमच्या सुधीर भाऊ शराफ यांच्या वाचा फोडून आमच्या गावाला योग्य लवकर त्वरित न्याय देतील असे आम्ही सर्व गावकरी मंडळी आडोळ हे आम्ही यांच्या आतुरतेने वाट पाहत आहे आणि सुधीर भाऊ यांना यश देवो आणि आमच्या गावाचं कार्य सफल हो हीच ईश्वरचरणी विनंती करतो.